गुरुवारी पोलिसांना सकाळी साडे अकराच्या दरम्यान एका खाजगी हॉस्पिटलमधून फोन आला होता. त्या हॉस्पिटलमध्ये एका तरुण मुलीला दाखल करण्यात आलं होतं, पण तिच्यावरती उपचार करण्या अगोदरच तिचा मृत्यू झाला होता. राधिका यादव असं त्या तरुण मुलीचं नाव. तिची हत्या झाली होती. पोलीस जेव्हा त्या हॉस्पिटलमध्ये गेले तेव्हा त्या हॉस्पिटलमध्ये फक्त त्या मुलीचे चुलते होते. तिच्या आई किंवा वडील त्या हॉस्पिटलमध्ये कोणीही नव्हतं. पोलिसांनी लगेचच तिच्या चुलत्याकडे चौकशी केली आणि तिच्या घरचा पत्ता घेतला. पोलीस जेव्हा राधिका यादवच्या घरी पोहोचले तेव्हा घरी राधिकाचे आई वडील हे दोघंही उपस्थित होते. पोलिसांनी राधिकाचे वडील दीपक यादवला मुलीबद्दल चौकशी केली तेव्हा दीपक यादव याने सांगितलं, मी आज आंतरराष्ट्रीय टेनिस प्लेअरला मारलंय, मी माझ्या मुलीला मारलंय. दीपक यादव हा स्वतः प्रॉपर्टी डीलर होता, त्यामुळं पैशाची कोणतीही कमी नव्हती. असं असताना देखील स्वतःच्याच मुलीची हत्या का केली याच्याबद्दल वेगवेगळे खुलासे करण्यात आले. कोणी सांगितलं मुलगी वडिलांचा अपमान करायची, तर कोणी सांगितलं मुलीला रील्स काढण्याचा नाद होता आणि याच कारणामुळे वडिलांनी तिची हत्या केली. पण जेव्हा पोलिसांनी सत्य पडताळलं तेव्हा भलतंच कारण समोर आलं. नेमकं राधिकाबरोबर वडिलांनी काय केलंय, चला सविस्तर या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊ. राधिका यादव पंचवीस वर्षाची टॅलेंटेड टेनिस प्लेअर. राधिका ही अनेक नॅशनल आणि इंटरनॅशनल टेनिसच्या टुर्नामेंट खेळली होती. इंडियन असोसिएशन टेनिसमध्ये राधिकाने अनेक वेळा बक्षिसं मिळवली होती. एवढंच नाही तर राधिका टेनिस खेळण्याबरोबर काही हाय प्रोफाईल लोकांना टेनिस खेळण्यासाठी शिकवायची. सुरुवातीला राधिकाची स्वतःची टेनिस अकॅडमी असल्याच्या बातम्या समोर आल्या होत्या, पण पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार राधिका वेगवेगळ्या ठिकाणी टेनिस कोर्ट बुक करायची, त्या जागेवरती आपल्या स्टुडंटला टेनिस खेळण्याची ट्रेनिंग द्यायची. यामधून राधिकाला चांगलं इन्कम मिळायचं. याच कारणामुळे ती बरीच प्रसिद्ध देखील झाली होती. याशिवाय ती सोशल मीडियावरती देखील ॲक्टिव्ह राहायची. पण राधिकाने काही दिवसा अगोदर तिचं सोशल मीडिया अकाउंट बंद केलं होतं. ती कोचिंगसाठी नेहमी वेळेवरती जायची. पण दहा जुलैचा दिवस राधिकासाठी अत्यंत भयंकर ठरला. दहा जुलैला सकाळी राधिका साडेदहाच्या दरम्यान घरामध्ये नाश्ता बनवत होती. त्यावेळेस अचानक राधिका राहत असलेल्या घरामधून गोळ्या चालण्याचा आवाज आला. राधिका ज्या ठिकाणी राहत होती ते दोन मजली घर होतं. खालच्या घरामध्ये तिचे चुलते कुलदीप यादव राहत होते. गोळ्यांचा आवाज आल्यामुळे राधिकाचे काका कुलदीप यादव आणि तिचा चुलत भाऊ हे दोघंही धावत राधिकाच्या घरामध्ये गेले. घरामध्ये आल्यावरती काका आणि चुलत्याला दिसलं राधिका ही रक्ताच्या थारोळ्यात कोसळलेली होती. त्याच बाजूला घराच्या ड्रॉइंग रूममध्ये त्यांना एक पिस्तूल देखील दिसली. तिचे काका लगेचच तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले, पण तोपर्यंत राधिकाचा मृत्यू झाला होता. मग यानंतर पोलिसांना या घटनेबद्दल कळवण्यात आलं. अगोदर पोलिसांनी हॉस्पिटलला भेट दिली. त्यानंतर ज्या घरामध्ये राधिकावरती गोळ्या झाडण्यात आल्या त्या ठिकाणी देखील तपासणी केली. सर्वात अगोदर पोलिसांनी ज्या बंदुकीने राधिकाला गोळ्या झाडण्यात आल्या होत्या ती पिस्तूल त्यांनी ताब्यात घेतली. लायसन असलेली ही पिस्तूल राधिकाचे वडील दीपक यादव हेच वापरत होते. पोलिसांनी या घटनेप्रकरणी सर्वात अगोदर राधिकाचे काका कुलदीप यादव, चुलत भाऊ यांच्याकडे चौकशी केली. त्यानंतर राधिकाची हत्या कसं काय झाली याची चौकशी करण्यासाठी तिचे वडील दीपक यादव यांना ताब्यात घेतलं. तेव्हा दीपक यादवने स्वतः सांगितलं, मीच माझ्या मुलीवरती चार गोळ्या झाडून तिची हत्या केली. पण त्यावेळेस वडिलांना अडवण्यासाठी घरामध्ये कोणी नव्हतं का असं विचारल्यावरती दीपक यादव यांनी सांगितलं, राधिकाच्या आईला ताप आलेला होता, त्यामुळं ती एका बेडरूममध्ये झोपली होती. तिला बाहेर काय चाललं याचं काहीच माहिती नव्हतं. पण पोलिसांपुढे सर्वात मोठा प्रश्न होता तो म्हणजे आंतरराष्ट्रीय टेनिस प्लेअर असलेल्या आणि चांगली कमवत असलेल्या मुलीला बापानेच का मारलं? पंचवीस वर्षाची असलेली राधिका ही लोकांना टेनिस खेळण्याची ट्रेनिंग द्यायची, त्यामधून तिची चांगली कमाई व्हायची. तिच्याकडे जी लोकं ट्रेनिंग घेण्यासाठी यायची सर्व हाय प्रोफाईल लोकं होती, त्यामुळे तिचा नफा देखील जास्त व्हायचा. राधिका टेनिसच्या जीवावरती जी काही कमाई करायची तिच्या या कमाईची चर्चा राहत असलेल्या परिसरामधील सर्व लोक करायचे. राधिकाच्या याच कमाईमुळे वडील दीपक यादव यांना अनेक वेळा टोमणे ऐकायला मिळायचे. दीपक यादव यांना महिन्याला चांगली कमाई व्हायची, कारण की त्यांच्या नावावरती बऱ्याच प्रॉपर्टी होत्या आणि त्यांचं सर्वांचं महिन्याला भाडंही त्यांना मिळायचं. वडिलांकडे तर अगोदर पैसा होताच, पण त्यामध्ये त्यांची मुलगी राधिका ही देखील जास्त कमाई करायला लागली होती. दीपक यादव जेव्हा त्याच्या गावामध्ये जायचा तेव्हा त्याला लोकांकडून टोमणे ऐकायला मिळायचं, हा बाप मुलीच्या पैशावरती जगतोय, त्याचं घर देखील मुलीच्या पैशावरती चालतंय. लोकांचे हे टोमणे ऐकून दीपक यादव वैतागला होता. दीपकने अनेक वेळा मुलगी राधिकाला लोकांना ट्रेनिंग द्यायचं बंद करायला सांगितलं होतं. राधिका या गोष्टीसाठी तयार नव्हती. ती वडिलांना म्हणायची, माझ्यावरती विश्वास ठेवा, मी काहीतरी मोठं करून दाखवेल. वडील दीपक मात्र राधिकाने कोचिंग बंद करावं या हट्टावरती अडून होते. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दीपक यादव लोकांच्या या टोमण्यामुळे मागील पंधरा दिवसापासून जरा अस्वस्थ होता. रात्रीची झोप यायची नाही, त्याचे कुटुंबामधील लोकांबरोबर वाद व्हायचे, त्यामुळे त्याच्या मनामधील खदखद आणखीनच जास्त वाढत चालली होती. मधून दीपक यादवने स्वतःला संपवण्याचा देखील विचार केला, पण हा विचार मागं ठेवून त्याने स्वतःच्याच मुलीला संपवलं. त्याने पोलिसांना सांगितलं की राधिकावरती तीन गोळ्या झाडल्या. जेव्हा शवविच्छेदनाचा रिपोर्ट आला त्यामधून स्पष्ट झालं राधिकाला एकूण चार गोळ्या लागल्या होत्या. सर्व गोळ्या तिच्या छातीमध्ये लागल्या होत्या. एक गोळी मिस झाली होती तर एक गोळी अजूनही त्या पिस्तूलमध्ये होती. ते दीपक यादवने स्वतः समोर उभा राहून मुलीवरती गोळ्या झाडल्या होत्या. टेनिस कोचिंग बंद करण्याच्या कारणावरून मुली आणि वडिलांमध्ये झालेले वाद, मुलीच्या कमाईवरून ऐकावे लागणारे टोमणे या कारणावरून वडिलांनी तिची हत्या केली असं बोललं जात होतं. पण खरा ट्विस्ट तेव्हा आला जेव्हा राधिकाचं सोशल मीडिया अकाउंट चेक केलं. राधिकाने बनवलेलं सोशल मीडिया अकाउंट, तिने शूट केलेला एक व्हिडिओ. काही बातम्यांनुसार राधिका सोशल मीडियावरती रील्स बनवायची. तिला सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर बनायचं होतं. पण काही दिवसा अगोदर राधिकाने सोशल मीडिया सर्व अकाउंटच बंद केले होते. त्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे तिच्या वडिलांचा राग आणि तिने काढलेला एक व्हिडिओ. दोन हजार चोवीसमध्ये एक म्युझिक व्हिडिओ लॉन्च झाला होता. त्या व्हिडिओमध्ये राधिकाने काम केलं होतं. त्यामध्ये राधिकाने इनाम उल हक या नावाच्या ॲक्टरबरोबर काम केलं होतं. या गाण्याचं प्रमोशनल करण्यासाठी एक रील्स राधिकाने तिच्या स्वतःच्या सोशल मीडिया अकाउंटवरती शेअर केलं होतं. त्या रील्समध्ये राधिका इमामच्या गाडीवरती बसलेले दिसते. सोबतच राधिका इमामच्या खांद्यावरती डोकं ठेवून बसलेली दिसते. तिने इंस्टाग्रामवरती शेअर केलेल्या या रील्सवरती काही घाणेरड्या कमेंट करण्यात आल्या होत्या. याच गोष्टीचा राग राधिकाचे वडील दीपक यादव यांना आला होता. त्यानंतर वडिलांनी राधिकाला इंस्टाग्राम अकाउंट डिॲक्टिवेट करण्यासाठी सांगितलं. या कारणामुळे देखील दोघांमध्ये वाद झाला होता. राधिकाने इमामसोबत काढलेला व्हिडिओ शूट, तिने टाकलेला इंस्टाग्रामवरती तो रील्स सर्व तिच्या हत्येचं कारण ठरलं का, ही शंका आता उपस्थित केली जात आहे. या सर्व प्रकरणाबद्दल इमाम उल हकने देखील माध्यमाशी बोलताना सांगितलं, आम्ही जे व्हिडिओ शूट केलं होतं ते गाणं तिच्या वडिलांना आवडलं होतं असं राधिकाने इमाम उल हकला सांगितलं होतं. याचा अर्थ राधिकाच्या वडिलांची या गाण्यासाठी परमिशन होती. जेव्हा या गाण्याची शूटिंग होती तेव्हा तिच्याबरोबर तिची आई देखील आली होती. राधिकाने शूटिंगच्या वेळेस इमामला सांगितलं होतं, तिला जाहिरात, पिक्चर यामध्ये काम करायचं आहे. त्यानंतर आम्ही कधीच भेटलो नाही. राधिकाने या गाण्याचं तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरती प्रमोशन केलं होतं. त्यानंतर तिने अनेक वेळा तिचं इंस्टाग्राम अकाउंट बंद चालू केलं होतं असं माध्यमाशी बोलताना इमामने सांगितलं. पण यामध्ये पोलिसांनी सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगितली ती म्हणजे राधिका असं कोणाबरोबर व्हिडिओ शूट करेल आणि ते व्हिडिओचे शूटिंग आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरती टाकल हे तिच्या वडिलांना माहिती नव्हतं. ते तिनं सांगितलं देखील नव्हतं. जेव्हा राधिकाने गाण्याचं व्हिडिओ शूटिंग आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवरती टाकलं तेव्हा त्याच्या खाली अनेक कमेंट आल्या होत्या. त्या कमेंट जरा घाणेरड्या होत्या. त्यामुळेच दीपक यादव यांना राधिकाचा राग आला होता. त्याच कारणामुळे वडिलांनी राधिकाची हत्या केली असं पोलिसांनी सांगितलंय. पोलीस माध्यमाशी बोलताना म्हणाले, आम्ही हे प्रमुख कारण मानत नाही. आणखीन दुसरं काही कारण असू शकतो का याचा देखील तपास चालू आहे.